नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आता लवकरच अं, सगळ्यात मोठा आपल्यासाठी सण अं, गौरी गणपती येतोय. तर अं, छान असं आपल्याला अं, नऊवारी नेसायची असते आणि सणवार असतात, पूजा असते आणि श्रावण महिनाही आहे. तर म्हटलं त्यासाठी सहावारीपासून नऊवारी काष्टा आपण कसा अं, नेसू शकतो, तर तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करतेय. तर एकदम सोपी स्टेप आहे, एकदम सिंपल आहे आणि पटकन नेसता येते अशी साडी. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हीही या सणाला या पद्धतीने साडीचा काष्टा घाला. तर जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया, चला तर मग. तर आता इथे बघा मी जीन्स घातलीये, तर इथे तुम्ही थ्री फोर्थच घालायचे आहे. आता हे मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतेय म्हणून मी जीन्स घातली आणि फुल पॅन्ट घातलीये. तर इथे तुम्ही थ्री फोर्थ किंवा शॉर्ट स्किन कलरची किंवा ब्लॅक कलरची चालेल. आणि काठपदराची सहावारी साडी घेतली आहे मी, ज्याचे काठ असे कॉन्ट्रास्ट असतील तर त्याच्यामुळे ना आपला लुक खूप खूप छान दिसतो. तर त्या टाईपमध्येच तुम्ही साडी तशीच घ्या. तर आता इथे बघा डाव्या साईडला आपल्याला थोडासा भाग सोडायचा आहे आणि सगळी साडी आपल्याला उजव्या साईडला ठेवायची आहे आणि डाव्या साईडला. आता इथे उंचीप्रमाणे तुम्हाला साडी कमी किंवा जास्त इथे लागू शकते, तर ते तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्या का पाठीमागं त्याला त्याचा आपल्याला काष्टा करायचा आहे. तर आता बघा बऱ्यापैकी एवढी साडी मी सोडून मधल्यामध्ये छान अशी टाईट अशी आपल्याला घट्ट गाठ बांधून घ्यायची आहे. खूप गा एकदम घट्ट बांधायची म्हणजे आपल्याला साडी सुटता कामा नये. छान अशी तुम्हाला जेवढी होईल त्या पद्धतीने तुम्ही गाठ मारून घ्या आणि त्याचे टोक आहे ते आतमध्ये खोचून घ्या आणि डाव्या साईडला सोडलेला भाग आहे तो पाठीमागच्या साईडहून जसं इथे समोर दिसतोय तसं पाठीमागच्या साईडनं तुम्ही काढून घ्या. आता इथे आपल्याला पाठीमागचा काष्टा करून घ्यायचा आहे. तर बघा जो काष्टा आपल्याला खोचायचा आहे तो भाग मी हातात पकडून आतमधल्या सगळ्या साईडला सगळ्या प्लीट्स करून घेतल्या की त्या आपल्याला आतमध्ये दिसणार आहेत. फक्त आपल्याला बाहेर असा काठच दिसला पाहिजे या पद्धतीनं छान अशा निऱ्या करून घ्यायच्या त्याला आणि छान असा हातानं मस्त प्रेस करून घ्यायचं, म्हणजे कोणताही भाग असा बाहेर दिसणार नाही आणि खूप छान होतं ना हात हाताने असं छान चोपून घ्यायचं आणि पाठीमागं तो काष्टा खोचून घ्यायचा. तर बघा एवढा भाग आपल्याला पाठीमागं खोचता यायला पाहिजे, एवढा भाग डाव्या साईडला तुम्ही सोडायचा, ते तुम्ही तुमच्या अंदाजे तुम्हाला ते समजेल जेव्हा साडी तुम्ही सोडाल तेव्हा. तर खोचून घ्यायचा आणि त्याच्यानंतर उजव्या पायावरचा जो साडीचा भाग आहे तर तो त्या पायाच्या आतून बाहेर काढून घ्यायचा, जसं इथे तुम्हाला दिसलं त्या पद्धतीनं. तर आता इथे बघा घेतल्यानंतर साडीचा पदर खूप जास्त राहिला म्हणून मी काय केलं, इथे दोन तीन प्लीट्स करून घ्यायच्या. तर आता इथे जास्त घेऊ नका, दोन ते तीनच घ्या, पुरेशा होतील, नाहीतर काय होईल पदर छोटा होईल आणि मग ते नंतर परत डबल तुम्हाला काढावं लागेल. तर इथे दोन किंवा तीन, दोन घेतल्या तरी पुरेसे आहे. जर साडी छोटी असेल तर दोनच घ्या, मोठी असेल तर तीन घ्या. आणि मग परत त्या पायातून राहिलेला सगळा भाग काढून घ्यायचा पदराचा. आणि खोचताना जरा जास्त आतमध्येच खोचा, जास्त वरच्यावर खोचू नका, नाहीतर मग पायात तो घोळ येईल. तर मी इथे जे खोचलेला ऑरेंज कलरचा भाग तुम्हाला दिसतोय तो मी पूर्ण आतमध्ये घेतला नंतर, कारण पायात अजिबात घोळ नको यायला म्हणून, तर खोचताना जरा आतमध्येच खोचा. तर आता इथे छान असा आपल्याला पदर करून घ्यायचा आहे. तर असा बघा मानेच्या खाली पकडायचा, म्हणजे जर जाड काठ असेल, हेवी साडी असेल तरी सुद्धा छान असा मस्त पटकन असा पदर आपल्याला करता येऊ शकतो. तर त्यासाठी आणि हातानं छान असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे फिनिशिंग खूप मस्त दिसतं. तर त्यासाठी छान असं करून घ्यायचं, अजिबात कोणाचीही गरज लागत नाही आणि आपला छान असा पटकन असा पदर सेट होऊन जातो. आणि आता इथे हातानं प्रेस केल्यानंतर छान असा पदर इथे एक पिन लावून घ्यायची, म्हणजे आपला पदर अजिबात निसटणार नाही. तर या पद्धतीनं आपला पदर झाला. आणि जो समोरचा काठ दिसतोय बघा तो असा पायावरून पाय घोळ असा आला पाहिजे, या पद्धतीनं आपल्याला पिनअप करायचा आहे. आता इथे मी एक छान असा पिन लावून घेते, म्हणजे आपला पिनअप अजिबात हलणार नाही. सध्या मी तुम्हाला दाखवते. तर आता बघा असा पायावरती यायला पाहिजे तो काठ त्या पद्धतीनं. आता जो आपण निऱ्या खोचल्या होत्या, पाठीमागचा काष्टा खोचला होता आणि जो पिनअप केला होता, पिनअपच्या बाजूचा जो आपण हाताखालून जो भाग घेतो तो टाईट असा खेचून घ्यायचा आणि त्याच्यासोबत तुम्ही पिनअप लावा किंवा तो काष्टा काढून तो भाग घेऊन आधी एक पिन लावा आणि त्याच्यावरती नंतर काष्टा खोचा आणि मग काष्टाला सुद्धा तुम्हाला पिन लावायचा आहे, म्हणजे खाली वाकलं तरी सुद्धा आपला काष्टा अजिबात निसटणार नाही, त्यासाठी आपल्याला इथे पिन लावायचाच आहे. तर बघा छान असा हा आपला एकदम सिंपल असा लुक तयार झालेला आहे. आता ते झाल्यानंतर पायाचे काठ आहेत त्याला दोन्ही काठ पकडून छान असा दोन्ही पायाला पिन लावून घ्यायचा, जेणेकरून की कोणताही काठ किंवा साडीचा भाग पायात येणार नाही आणि चालायला प्रॉब्लेम अजिबात येणार नाही. आणि इथे बघा जर तुम्हाला हा समोरचा मोठा काठ दिसतोय तो जर वाटला जास्त पायात येतोय तर तो एकच प्लीट उचलून आहे ना परत पिनअप काढायचा आणि व्यवस्थित मागे खेचून घेऊन परत पिनअप करायचा, म्हणजे अजिबात पायात येणार नाही. बघा किती छान आपला लुक तयार झालेला आहे, एकदम पटकन साडी नेसून होते ही. तर आवडली का तुम्हाला? आहे की नाही एकदम सोपी पद्धत आणि आपलं आपण स्वतःचे स्वतः छान असा हा काष्टा आपण घालू शकतो. याला नऊवारी साडीची अजिबात गरज लागत नाही आणि एकदम छान वेगळं काहीतरी आणि मस्त असा लुक दिसतो. आणि त्यावरती या पद्धतीची अशी छान अशी हेअरस्टाईल स्वतःच घालायची, कोणाचीही गरज पडत नाही. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणखीन तुम्हाला कोणता लुक बघायचा आहे तर तेही कमेंट करा. आणि जर तुम्हाला हा लुक आवडला असेल, तुम्हाला ही पद्धत साडीची आवडला आवडली असेल तर तुमच्याही मैत्रिणींना शेअर करा आणि आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अशा छान छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.